नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जिल्हास्तरीय नियामक समितीने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात pikvima ग्रामीण रक्कम वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही एक वर्ष 1 जूनपासून समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी लवकरच पेरणी केली होती. मात्र 1 जुलै ते 1 ऑक्टोबर या कालावधीत सुमारे 17,14,000 शेतकऱ्यांनी pikvima योजनेचा लाभ घेतला. तर शेतकरी मित्रांनो, मात्र जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात जिल्ह्यात विविध ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः म्हणजे शेतकरी मित्रांनो, 2 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या प्रचंड पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली. सतत होणाऱ्या पावसामुळे शेतजमिनीत पाणी साचून राहिल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर शेतकरी मित्रांनो, या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी 9 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय समितीने सॉफ्टवेअर सर्वेक्षण करायचे आदेश दिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विमा सुरक्षित क्षेत्रातील नुकसानीचा अहवाल जिल्हास्तरीय समितीकडे सादर करण्यात आला. समितीने या अहवालाची सखोल चर्चा करून त्यास मान्यता दिली. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे निदर्शन भारतीय कृषी विमा कंपन्यांना देण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील संरक्षणानुसार सुमारे 6,59,424 शेतकऱ्यांना pikvima ग्रामीण रक्कम मिळणार आहे. याशिवाय 2,44,460 शेतकऱ्यांना त्याच्या वैयक्तिक नुकसानीच्या आधारे विमा रक्कम दिली जाणार आहे. जिल्ह्यातील आंबेजोगाई, आष्टी, बीड, धारूर, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पोटर्डा, शिरूर आणि वडवणी या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपन्यांनी तयार केलेल्या यंदा संबंधित कार्यालयाकडे पाठवण्यात आल्या असून शासनाचा हिस्सा प्राप्त झाल्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातील शेतकरी मित्रांनो नुकसान भरपाई निधीचे वितरण करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना या नुकसान भरपाईमुळे पुढील हंगामासाठी आर्थिक मदत होणार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी जिल्हास्तरीय नियामक समितीने घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, pikvima योजनेअंतर्गत मिळणारी ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी संकट काळात एक मोठा आधार ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळत असून त्यांना उत्पन्नाची सुरक्षता वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी अपेक्षा कृषी विभागाने व्यक्त केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.